मराठा समाजाला न्याय देण्याचं काम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच केलंय. महाराष्ट्रात मराठा समाजाचे अनेक मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी मराठा समाजाला न्याय दिला नाही. शरद पवार एकदा दोनदा नव्हे तर चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी मराठा समाजाची मातीच केली, असा हल्लाबोल रयत क्रांती संघटनेचे प्रमुख सदाभाऊ खोत यांनी केलाय. विधान परिषदेच्या आमदारकीची शपथ घेतल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. पुढे बोलताना सदाभाऊ म्हणाले की शरद पवार हे चार वेळा मुख्यमंत्री झाले, मराठ्यांचे नेते म्हणून मिरवले, पण मराठा समाजाची त्यांनी मातीच करण्याचं काम केलं. दोनदा मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम एकदा देवेंद्र फडणवीस यांनी केलं, दुसऱ्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ असेल, सारथी सारखी संस्था असेल, त्या माध्यमातून वीस विद्यार्थी युपीएससी मध्ये आलेत, अशा अनेक योजना मराठा समाजासाठी फडणवीस यांनी केल्या आहेत. त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय दृष्टिकोनातून न पाहता राज्यातील ओबीसी आणि मराठा समाज गुण्या गोविंदानं राहिला पाहिजे, असं खोत यावेळी म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांना माझी विनंती आहे की सरकार चर्चेसाठी तयार आहे, कायदे तज्ज्ञांना सोबत घेऊन एक चांगला मार्ग काढू, असं सदाभाऊ खोत म्हणाले. हा मार्ग महाराष्ट्राच्या हिताचा असेल. कोणतंही आंदोलन चालवत असताना सरकार आपल्याशी बोलत नसेल तर आंदोलन आक्रमक करायचं असतं. सरकार आपल्याशी बोलत असेल तर संवाद आणि चर्चा करावी, यातून मार्ग निघेल, असा विश्वास देखील खोत यांनी यावेळी व्यक्त केला. शेतीच्या बांध्यावरून मला विधान भवनाच्या बांधावर उभं केलंय. मी भाजपचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो. मी सर्व शेतकऱ्यांना न्याय देणार आहे. माझ्या या पदाचा उपयोग हा महाराष्ट्रातील सर्वसामान्य गोरगरीब जनता, कष्टकरी वर्ग आणि माझ्या बळीराजाच्या उन्नतीसाठी करेल, असा विश्वास यावेळी सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.